हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 24 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या आणि या दीप अमावस्याच्या दिवशीच वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि याच दिवशी मासिक शिवरात्र सुद्धा आलेली आहे. अतिशय 3 असे सुवर्ण योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि हा योग अत्यंत दुर्मिळ आहे. वारंवार हा योग निर्माण होत नाही. वर्षातनं 2दा किंवा 3दाच हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो निर्माण होत असतो. तर हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात, कारण या पुष्य नक्षत्रावरतीच माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी, आपली प्रगती करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. कारण हा दिवस या गोष्टींसाठी सर्वोत्तम मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावरती केलेलं कार्य जे आहे तर ते दीर्घकाळ टिकतं आणि म्हणून या दिवशी पहा अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. असं म्हणतात की या दिवशी सोनं चांदी खरेदी केलं तर ते आपल्यावरती मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. तसेच नवीन वाहन खरेदी करणं, जमीन खरेदी करणं, नवीन व्यवसायाची सुरुवात करणं हे खूप शुभ मानलं जातं. तसेच हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरूंचं पूजन करण्यासाठी, साधनेसाठी अतिशय उत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते, त्यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र आहे. तर हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडते, तो दिवस म्हणजे तीन शक्तींची उपस्थिती आणि म्हणून आपल्यावर या योगावर काही गोष्टींची खरेदी करायची असते. तर या योगावर काय खरेदी केलं पाहिजे, तर अर्थात सोनं. तर या दिवशी सोनं खरेदी करायला विशेष महत्व आहे. पण बघा, सोन्याचे भाव जे आहे तर ते खूप जास्त आहेत. सर्वसामान्य लोकांना सोन्याची खरेदी करणं हे शक्य होत नाही आणि म्हणून या सुवर्ण योगावर सोने नाही तर फक्त ही 5 रुपयांची वस्तू तुम्हाला घरी खरेदी करून आणायची आहे. ज्या घरात ही वस्तू असेल तर तिथे माता लक्ष्मी अखंड वास करेल, त्या घरात सोन्यासारखे दिवस येतील आणि आयुष्य हे बदलून जाईल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरी आणायची आहे, कोणत्या वेळेत आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरतीच खरेदी करायची आहे. गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ 24 जुलैला सायंकाळी 4 वाजून 43 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती याच दिवशी पहाटे 6 वाजून 5 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि हा जो वेळ असणार आहे तर हा गुरुपुष्यामृत योगाचा शुभ मुहूर्त असणार आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर ही वस्तू तुम्हाला याच काळामध्ये खरेदी करायची आहे, म्हणजेच गुरुवारी तुम्ही सायंकाळी 4 वाजून 43 मिनिटांनंतर ही वस्तू खरेदी करून आणू शकता. जर या वेळेमध्ये तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही आणली तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावरती ही वस्तू खरेदी करून आणून त्याची पूजा जर केली तर पुढच्या गुरुपुष्यामृत योगापर्यंत नक्कीच तुमच्याकडे एखादी सोन्याची वस्तू ही 100% येणार. फक्त या ठिकाणी आपला विश्वास असायला हवा. त्यातले त्यात आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते चांगलं राहण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी सुद्धा या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला मदत करतील. आता कुठली वस्तू आहे ते आपण जाणून घेऊयात. तर पहा, तुम्हाला जर शक्य असेल तर या गुरुपुष्यामृत योगावरती सोन्याची खरेदी आवर्जून करा. अगदी एखादा ग्रॅम का होईना सोनं तुम्ही खरेदी केलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे आणि त्यानंतर हे सोनं घरी आणून ते तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं तुम्हाला अर्पण करून ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. आता त्यांना ज्यांना सोनं खरेदी शक्य नाही तर त्यांनी काय करायचं आहे तर सोन्या व्यतिरिक्त तुम्ही चांदीची एखादी वस्तू खरेदी करू शकता. म्हणजे घरामध्ये एखादी छोटी मुलगी आहे आणि मुलीला तुम्ही पैंजण, चेन वगैरे सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारच्या छोट्या वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या किंवा चांदीचा एखादा निरांजन जरी तुम्ही घेतलं तर त्याने सुद्धा आपल्या घरामध्ये लाभ मिळायला सुरुवात होतात. आता सोनं आणि चांदी जर तुम्हाला खरेदी करायची नसेल तर काही वस्तू तुम्हाला मी सांगत आहे, तर या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे चणा डाळ. अगदी तुम्ही 10 रुपयांची जरी चणा डाळ खरेदी केली तरी सुद्धा चालेल. चणा डाळ ही पिवळ्या रंगाची असते आणि हे भगवान विष्णूंचं एक प्रतीक मानलं जातं. म्हणून कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण चणा डाळ आणि गुळ जो आहे तर तो नैवेद्य म्हणून ठेवत असतो आणि म्हणून आपल्याला थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहे. त्यानंतर ती एका प्लेटमध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि गुळ त्यावरती ठेवून तुम्हाला तो गाईला खाऊ घालायचा आहे आणि बाकीची चणा डाळ जी आहे तर ती तुम्हाला घरामध्ये वापरायची आहे. जर तुम्ही या दिवशी चणा डाळ खरेदी करून हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सोन्यासारखे दिवस येतील आणि तुमचं संपूर्ण आयुष्य हे बदलून जाईल. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीशिवाय माता लक्ष्मीची पूजा देखील पूर्ण होत नाही. हळद ही इतकी शुभ मानली जाते की आपण प्रत्येक ठिकाणी धार्मिक विधींमध्ये हळदीचा वापर हा आवर्जून करत असतो. म्हणून तुम्ही अगदी 5 रुपयांची हळद ही खरेदी करून आणायची आहे.
तर हळद खरेदी करायचं आहे तर त्या एका वाटीमध्ये हळद खरेदी करून आणल्यानंतर ती ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीला ती अर्पण करायची आहे आणि बाकीची हळद जी आहे तर ती एका डब्यामध्ये तुम्हाला भरून ठेवायची आहे. जेव्हा अमावस्या असते, पौर्णिमा असते, गुरुवार असतो तर तेव्हा त्या हळदीचे आपल्याला उंबरठ्यावरती लेपन जे आहे तर ते करायचे आहे आणि ही हळद तुम्हाला पूजेमध्ये वापरायची आहे. तर अशी ही एक वस्तू जी आहे तर ती सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे धणे. धणे जे आहे तर धनाच्या संबंधित हे आहेत आणि म्हणूनच आपल्याला धनत्रयोदशीला धण्यांची खरेदी करून धण्याची पूजा जी आहे तर ती आपण करत असतो. म्हणून या दिवशी तुम्ही अगदी 5 रुपयांचे धणे खरेदी करून आणले तरी सुद्धा चालतील. धणे तुम्हाला खरेदी करायचे आहेत आणि ते आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडेसे धणे आपल्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत. त्याची कोथिंबीर जी आहे तर ती तुम्हाला उगवायची आहे. असं म्हणतात की या दिवशी धणे खरेदी करून ते जर उगवले तर आपल्या घराची भरभराट होत असते. आणि म्हणजे जेव्हा ते धणे आपल्या मातीमध्ये आपण टाकत असतो कुंडीतल्या तर त्याची कोथिंबीर तयार होते, तर तशी आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून या दिवशी तुम्ही धणे खरेदी करायचे आहेत आणि हा उपाय करू शकता. बाकीचे धणे जे आहेत तर ते तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. आपल्या घरामध्ये जेव्हा श्रीयंत्र आपण ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती आपोआप व्हायला सुरुवात होते. आता श्रीयंत्र घरात आणलं की आपोआप आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होतं का, तर असं अजिबात नाही. असा गैरसमज कोणीही करून घेऊ नका, कारण कष्टाला पर्याय नसतो. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच त्या कष्टाला काहीतरी फळ हे मिळत असतं. त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचेच आहेत. कष्ट करणं ही दगडावरची काळी रेष आहे. तर बघा, बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की आपण कष्ट करतो, भरपूर मेहनत करतो, आपल्याला म्हणावं तसं त्याला यश मिळत नाही किंवा पैसा जो आहे तर तो आपल्याकडे येत नाही, पैसा संपून जातो. अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल किंवा पाहिलं सुद्धा असेल किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीत सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतील. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला श्रीयंत्र जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. दर पौर्णिमेला श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर ही सेवा तुम्हाला आवर्जून करायचं आहे आणि हे कुंकुमार्चन करताना तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. तर यामुळे आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होते किंवा मग तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमुळे तुमची बढती होते आणि तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. तर तुम्ही ही एक वस्तू सुद्धा खरेदी करू शकता आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेलच तर मग तुम्ही एक कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती खरेदी करा. कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर तुम्ही श्रीयंत्राच्या भोवती कमळगट्ट्याची माळ जर ठेवली तर देवी लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. कारण कमळाचं फूल जे असतं तर ते माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं. लक्ष्मी त्यावरती विराजमान आहे आणि कमळगट्ट्याचं बीज जे असतं तर ते कमळाच्या फुलापासून बनत असतं. म्हणून कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती तुम्ही या दिवशी खरेदी करून श्रीयंत्रावरती ठेवू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कुबेर यंत्र.
गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये खरेदी करायचं आहे. कुबेर देवता जे आहेत तर ते धनाचे देवता मानले जातात आणि जेव्हा असं कुबेर यंत्र आपण शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये ठेवत असतो तेव्हा साक्षात कुबेर देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये चोहोबाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या देवघरातील जी काही गोष्ट तुम्हाला घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही उद्या गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करू शकता. तर अशा पद्धतीने या ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या उद्या गुरुपुष्यामृत योगावरती घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. जास्तीत जास्त प्रयत्न या शुभ मुहूर्तावरतीच खरेदी करण्याचा करा, कारण या योगावरती या वस्तू खरेदी करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत तुम्ही शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.